मस्टडीज जर झाला तर प्रथम उपचार म्हणून आपण त्यांना मस्टडीजला काय एवढे पैसे खर्च करण्याची काही गरज पडत नाही.
झाला किंवा हा. हा.
आपण एक शंभर ग्रॅम सोडा आणि पाच लिंबू जर दिले, चार गाय आणि चार म्हशी असतील तर एक वीस हजार रुपये पगार दहा दिवसाला मिळायला काय अडचण नाही.
हा.
ते झाले की पाड्याचाच व्यवसाय करायचा, विकत गाय आणायची नाही. भविष्य काय वाटत नव्हतं नोकरीत पण असं काय पाच हजार चार हजार नोकरी करणार काय अर्थ नाही म्हटलं, म्हणून स्वतःचा व्यवसाय काय तर चालू करायचा म्हणून हा व्यवसाय चालू केला.
हा. हा.
एका गायपासून दहा गाया झाल्या.
म्हणजे नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत अशा दूध व्यावसायिक शेतकऱ्याला ज्याने मेहनतीच्या जोरावर यशाचं नवं उदाहरण उभं केलं आहे. अं, गाईचं संगोपन, नफा आणि त्यांचा अनुभव हे या गोष्टी या मुलाखतीतून शिक शिकायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं नाव, गाव आणि तालुका, जिल्हा?
मी संतोष दौलतराव माने, राहणार शिरगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
अं, गाय पालनाला सुरुवात तुम्ही कधीपासून केली, कशी झाली सुरुवात?
गेली वीस वर्षापासून मी गाय पालनाला सुरुवात केली. पहिल्यांदा माझ्याकडे वीस गाया होत्या, म्हशी होत्या, म्हैसाना म्हशी.
हा. हा.
<clears throat> म्हैसाना म्हशीचं धारा करण्याकडनं किंवा ग- मजुराकडनं परवडत नव्हतं.
हा.
त्याच्यामुळं मी परत अं, गाय घेण्याचा विचार केला, कारण गायचं दूध मशीननं काढायला सोपं पडतं.
हा.
अं, पण म्हशीमध्ये प्रॉफिट ज्यादा मिळत होतं, गायमध्ये कमी येते.
हा.
पण गाईचं मशीननं काढण्यामुळं बाकीचं मजुरांचा खर्च जरा कमी व्हायचा.
हम्म. हा हा.
माणूसबळ कमी असल्यामुळं आपण आपलं गाय करण्यात निवड निवडलं.
बरं बरं. म्हणजे आता सुरुवातीला किती, आता गाई किती आहेत तुमच्या, दूध किती जातंय?
माझ्याकडे आता नऊ गाय आहेत, एक म्हैस आहे आणि चार पाड्या आहेत.
हम्म. हा हा. बरोबर. आता दूध किती लिटर जाते तुमचं?
दूध माझं आता शंभरच्या आसपास आहे. सकाळच्या वर एक साठ बासष्ट लिटर आहे, संध्याकाळी चाळीस एक्केचाळीस लिटर आहे.
हा. हा हा. आता खाद्य तुम्ही काय वापरताय?
खाद्य मी अमूलचं न्यूट्री पॉवर वापरतो आणि मॅश वापरतो अमूलचं आणि गहू भुसा वापरतो, खपरी पेन वापरतो, त्याबरोबर मिनरल आणि कॅल्शियम.
हा. हा. हम्म. हा. बरोबर. त्याचं प्रमाण अं, कसं देतं जनावरांना?
अं, एका लिटरला एक एक किलो अर्धा चा- अर्धा किलो गोळी पण देतो आणि कॅल्शियम शंभर ग्रॅम सकाळी, संध्याकाळी शंभर ग्रॅम मिनरल.
हा. बरोबर. आणि आता गाभण गायचं खाद्याचं नियोजन जरा वेगळं असतंय, त्याच्यासाठी कसं नियोजन असतं?
हो हो. सातव्या सातव्या महिन्यापासून मी प्रेग्नन्सी फीड देतो.
हा.
अं, प्रत्येकी दोन किलो प्रमाणे अं, देतो.
हा हा. अं, प्रत्येक गायला सेमच खाद्य देता का वेगवेगळं?
हो, same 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 same.
म्हणजे वीस लिटरचे असू दे, ब- तीस लिटरचे असू, सगळ्याला सेमच खाद्य देता.
हो हो हो, सेम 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 सेमच खाद्य देतो, सेमच सेमच देतो.
बरोबर. म्हणजे तुम्ही व्यवस्थित खाद्याचं मॅनेजमेंट केलेलं आहे.
हो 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 हो.
आता आजारपणात तुम्ही काळजी कशी घेता, म्हणजे मस्टडीज झाला किंवा हा.
मस्टडीज जर झाला तर प्रथम उपचार म्हणून आपण त्यांना मस्टडीजला काय एवढे पैसे खर्च करण्याची काही गरज पडत नाही.
हा.
आपण एक शंभर ग्रॅम सोडा आणि पाच लिंबू जर दिले तर नैसर्गिकरित्या मस्टडीज बरा होऊ शकतो.
हा. हा.
आणि इंजेक्शनाचं एक मिनिलक्स आणि जंटामायसिन हे जर इंजेक्शन ते वीस वीस मिलीचे डोस दिले तरी पण मस्टडीज कव्हर होऊ शकतो.
हा. हा.
त्यामुळे काय त्याचा बी काय लय खर्च नाही.
बरोबर.
गोट्यावर विशेषतः डॉक्टर येत नाहीत, सिमेशिवाय डॉक्टर येत नाहीत.
हा हा.
सगळं काय असेल ते दवाखान्यातलं आपण बघतो थोडंफार.
म्हणजे इंजेक्शन वगैरे सगळं तुमचं तुम्ही?
हा, इंजेक्शन देणं आपण बघतो. हा, फक्त सिमेंट फक्त आपण देत नाही, बाकी सगळं आपण करतो.
बरोबर.
आता दूध कुठे तुम्ही विकता?
दूध डोंगराई डोंगराई दूध संघाला आपलं दूध आहे.
हा, दर कसा भेटतोय तुम्हाला?
दर तीन पाच आठ पाचला तीन अं, तीन पाच आठ पाचला काहीतरी मला वाटतं तेहतीस रुपये दर आहे आता.
हम्म. तेहतीस रुपये.
हो.
आता दिवसाचा तुमचा दिनक्रम कसा असतो गोठ्यातला?
सकाळी सहा वाजता उठतो, एवढं लवकर काय उठायची गरज पडत नाही.
हा हा.
सहा वाजता उठलं तर शेणघाण पाणी व- सकाळपारी दोन बिन दोन बिन काढणे, त्यानंतर परत अं, त्यांना भरडा टाकणे, भरडा टाकून दारा काढायच्या.
बर. हा. हा
सात वाजता दारा होते सगळ्या.
हा हा.
साडेसातला त्यांना ते काय अं, पाणी बिणी पाजून जनावर धुवून आम्ही गोठ्यातून बाहेर येतो वैरण टाकून.
बरोबर.
त्यानंतर मग वैरण आणायची, वैरण दहा वाजेपर्यंत वैरण होती.
हा.
तिथून पुढे मग संध्याकाळी चार वाजता जनावर शेणगण काढून पाणी वैरण करायचं आणि दारा काढायच्या असं.
हा हा. हा. बरोबर. म्हणजे आता कोण मजूर आहे का इथं का घरच्या घरी बघता?
नाही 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 आम्ही तिघं चौघ घरात बघतो आम्ही.
म्हणजे घरातल्या घरातच सगळा व्यवसाय तुम्ही बघताय.
हो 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 गड्याकडून काय परवडत नाही.
बरोबर.
हम्म.
आता या व्यवसायात तुम्हाला किती नफा मिळतोय?
अं, पन्नास टक्के नफा मिळतो. हो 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 हो
हो, पन्नास टक्के नफा. आणि समाधानी आहे का तुम्ही या व्यवसायात?
हो समाधान आहे, समाधान आहे, काय अडचण नाही, समाधान आहे.
बरोबर. आता तुम्ही सरकारी ज्या योजना आहेत त्याचा तुम्हाला काय लाभ मिळाला आहे का? म्हणजे अनुदान म्हणा किंवा इतर
अं, अं, दूध दूध अनुदान तेवढं आपल्या दुधाचंच अनुदान तेवढं मिळालेलं. बाकी काय ह्याच्या नादाला लागत नाही, सरकारी नादाला लागत नाही, कारण ते कागदपत्र हे गोळा करण्यात लय वेळ जातो.
अनुदान? हा हा. बर बर.
ते आपलं अं, हाय ह्यातनंच दूध अनुदान फक्त मिळाले आपल्याला, सबसिडी म्हणजे.
बर बर. आता आमच्यासारखी जी तरुण मुलं आहेत ती जी दूध व्यवसाय करणार आहे ती त्यांना तुम्ही काय सल्ला देशील?
शंभर टक्केच करावं. जर नोकरी केली तर सरकारी, खाजगी नोकरी करण्यात काय अर्थ नाही.
हा. हा.
केली तर सरकारी नोकरी करा.
म्हणजे त्यांनी कसा केला पाहिजे त्यांच्या त्याबद्दल काय?
अं, आदर्शच गोटा असावा, गोटा आदर्शच असावा. गाई म्हैस मिळून देणार, एक चार गाय आणि चार म्हशी असतील तर एक वीस हजार रुपये पगार दहा दिवसाला मिळायला काय अडचण नाही.
हा. हो.
महिन्याकडे एक पन्नास एक हजार रुपये मिळतात.
म्हणजे सर्व नोकरी करण्यापेक्षा हा व्यवसाय केलेला कधी पण चांगला.
व्यवसाय कधी चांगला, शेती शेतीला पूरक उद्योग एक नंबर आहे, काय अडचण नाही.
बरं बरं बरं. हे ऐकून चांगलं वाटलं.
हो.
आता तुमचं आता एवढा गोठा तुम्ही केलाय, आता पुढचं टार्गेट तुमचं काय आहे?
हा. टार्गेट म्हणजे आता कसं आहे, आता दहा आहे त्या, अजून वीस कशा होतील ते बघायला चालले त्या.
हा.
आणि ती पण आता घरची पैदा तयार करायला चालली आहे.
हा.
आपल्याला आता चार पाड्या आहेत त्या घरच्या.
हा.
अजून अं, ह्या दोन तीन वेळा झाली तर पाडी झाली की पाडीचाच व्यवसाय करायचा, विकत गाय आणायची नाही.
नाही, म्हणजे घरच्या घरीच तुम्ही पाडे तयार करून अं, हा हा.
हा. हो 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 घरच्या घरच्याच पाड्या तयार करायच्या, घरच्या पाड्या तयार करायच्या.
आता तुम्ही ह्या गायी विकत आणल्या त्या का म्हणजे घरच्याच आहेत त्या सगळ्या?
अं, नाही, विकत आणलेल्या आहे त्या. पाच सहा गाय विकत आणल्या त्या, दोन तीन घरच्या आहेत त्या, बाकी सगळ्या विकत आणलेल्या आहेत त्या.
हा हा. बरोबर. आता तुम्ही एवढा व्यवसाय उभा केलाय, पण असा झालेला नाही, त्याला काहीतरी अडचणी तुम्हाला आल्या असणार आहेत.
हम्म. भरपूर अडचणी आल्या.
म्हणजे कुठल्या अडचणी आल्या तुम्हाला?
अं, कु- कसं होतं, अडचण म्हणजे मनुष्यबळाची अडचण सगळ्यात मोठी.
हा हा.
ह्याला कसं होतं, याला मनुष्यबळ लागतंच थोडंफार, वैरण काढायला गडी टिकत नाही.
हा. हा.
बाकी जरा मग सगळं आपल्याला बघायला लागतं, कुठं बाहेर कुठं जायला येत नाही.
हा हा.
म्हणजे अं, दारा टायमाला आलंच पाहिजे, कुठल्या पाहुण्यांच्याकडे जायला येत नाही, किंवा कुठला म्हणजे कुठला कार्यक्रम अटेंड करता येत नाही, ते करून मग कुठं जायला मिळणार.
हा. येत नाही. हा हा. हा हा. म्हणजे एवढंच फक्त जर अं, नियोजन केलं तर.
हा, एवढं नियोजन केलं तर मग काय अडचण नाही. आणि जर वर्षाचं चाऱ्याचं जर नियोजन असेल, मुरघास म्हणा, आता मी मुरघास केलाय जवळजवळ एक दहा टन मुरघास केलाय मक्याचा.
हा. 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 हा.
काय नाही अडचण, काय नाही. समजा मी जर कुठे बाहेर गेलो तरी सुद्धा घरात सगळं ऍडजस्ट करू शकतात, काय अडचण नाही.
हा. हा. आता मुरघासचं प्रमाण किती देता जनावरांना?
अं, गायला सरासरी देणार काय कसं आहे, वा सुका चारा एक पंधरा किलो आणि वला चारा एक पंधरा किलो असेल तर काय अडचण नाही. मुरघास एक दहा दहा किलो मुरघास पाहिजे त्याच्यावरती.
हा हा. मुरघास एक टाइम देता का दोन टाइम?
हा, एक टाइम एक टाइम संध्याकाळी एक टाइम मुरघास घालतो फक्त.
एकच टाइम का? बरोबर, ठीक आहे. म्हणजे हे तुम्ही सगळं कष्टाच्या जीवावरच उभं केलं.
हो, कशा कष्टाचं कष्ट जेव्हा कष्ट जेव्हा दोन हजार चार साली फक्त एक गाय होती.
बरोबर. हा.
एक गाय घरची पण देशी गाय होती.
हा.
नोकरी काय बी के नगरमध्ये नोकरीला होतो, काय वाटलं नाही उद्या भविष्य काय वाटत नव्हतं नोकरीत पण असं काय पाच हजार चार हजार नोकरी करणार काय अर्थ नाही म्हटलं, म्हणून स्वतःचा व्यवसाय काय तो चालू करायचा म्हणून हा व्यवसाय चालू केला.
हा. हा. हा हा.
एका गायपासून दहा गाया झाल्या आज.
म्हणजे म्हणजे नोकरी करत होता पण तुमचं मन व्यवसायाकडेच वळत होतं.
हो हो व्यवसाय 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 हो
हा हा. म्हणजे त्या प्रेरणेतूनच तुम्ही एवढा मोठा आज व्यवसाय उभा केलेला आहे.
हो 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 व्यवसाय उभा केला, व्यवसाय उभा केला.
तर अं, मित्रांनो, या शेतकऱ्याच्या गोष्टीतून ही गोष्ट कळाली की कोणतंही काम लहान नसतं आणि कष्ट केलं तर यश नक्की मिळतच. मित्रांनो, मुलाखत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच प्रेरणादायी मुलाखत पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार.